राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती जुन्नर नारिंगाव या ठिकाणी अवक पंचावन्न क्विंटल कमीत कमी दोनशे सर्वजण सातशे पन्नास जास्तीत जद तेराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तेरा क्विंटल जाते लोकल कमीत कमी सातशे सर्वजण अकराशे जास्तीत जद पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक सत्तर क्विंटल कमीत कमी चारशे सर्वजण सातशे जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल पुणे मोशी अवघ पाचशे एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी चारशे सरहणध नऊशे जास्तीत जर दर चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक दहा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल कमीत कमी चारशे सरणध्र एक हजार पन्नास जास्तीत जर सतराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील